वर्क ऑर्डर पाहिजे तर आधी खिसे भरा असे सांगणारे कणकवली नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अवधूत तावडे यांचा पोलखोल आमदार नितेश राणे यांनी विधान भवनात केला. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायती यांची डबघाईस आलेली अवस्था आणि अपुरा कर्मचारी वर्ग याबाबत विरोधी पक्षाने मांडलेल्या प्रस्तावावर शुक्रवारी सभागृहात चर्चा झाली. या चर्चेत आमदार नितेश राणे यांनी सहभागी होत कोकणातील विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीची बेताल अवस्था सभागृहात मांडली. विशेष करून कणकवलीचे मुख्याधिकारी अवधूत तावडे यांच्या कारनाम्यांचा आमदार नितेश राणे यांनी कसा पोलखोल केला, पहा त्याचा हा सनसनाटी स्पेशल लाईव्ह रिपोर्ट. अपुऱ्या निधीमुळे आणि अपुऱ्या कर्मचारी वर्गामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठ नगरपंचायतीची दयनीय अवस्था झाली आहे. या नगरपंचायतीचा प्रशासकीय कारभार हाकण्यासाठी धड मुख्याधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली नाही. एका मुख्याधिकाऱ्यावर तीन ते चार नगरपंचायतीचा प्रभारी चार्ज सोपवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अपुऱ्या निधीमुळे पायाभूत तसेच नागरी सुविधांचीही वानवा झालेली आहे. जिल्ह्यातील या नगरपंचायतीचे भीषण वास्तव आमदार नितेश राणे यांनी शुक्रवारी विधान भवनात मांडले. राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायती यांची डबघाई झालेली अवस्था आणि अपुरा कर्मचारी वर्ग याबाबत विरोधी पक्षाने मांडलेल्या प्रस्तावावर चर्चा झाली. या चर्चेत सहभागी होत आमदार नितेश राणे यांनी जिल्ह्यातील नगरपंचायतीची दयनीय अवस्था का झाली आहे हे अगदी मुद्देसूद पटवून दिले. त्याचबरोबर कणकवली शहराला गेली कित्येक वर्षे पार्किंग व्यवस्थेचा प्रश्न भेडसावत आहे. यावर रामबाण उपाय म्हणून आमदार नितेश राणे यांच्या पुढाकारातून नगरसेवकांनी पार्किंग विकसित प्रस्ताव ग्रामपंचायतीद्वारा सादर केला. या संदर्भात चौदा मार्च दोन हजार सतरा रोजी नगरविकास राज्यमंत्री रणजित पाटील यांच्या दालनात आमदार नितेश राणे यांच्या पुढाकाराने खास बैठक झाली. मात्र या प्रस्तावाची वर्क ऑर्डर काढण्यासाठी कणकवलीचे मुख्याधिकारी अवधूत तावडेंसंबंधित ठेकेदाराकडे चक्क पैशाची मागणी करत आहेत. याचा देखील पोलखोल आमदार नितेश राणे यांनी भर सभागृहात केला.
विरोधी पक्षाच्या या प्रस्तावावर मी थोडक्यातच काही मुद्दे मांडण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ही जी चर्चा आहे ती मुंबई महानगरपालिका, नगरपंचायती आणि त्याच्या अवतीभोवती ही चर्चा आहे आणि दहा मधून नऊ लोकांनी तरी मुंबईच्या बद्दलच या चर्चेमध्ये उल्लेख केला आणि त्या विषयांबद्दल चर्चा इथे केली. पण अध्यक्ष महोदय, कुठलीही मुंबईची चर्चा ही कोकणाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून मी कोकणातले एक आमदार म्हणून आपल्यासमोर इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, मुंबईत कोकण आणि कोकणात मुंबई असं वाक्य बोललं जातं, म्हणून ही चर्चा करत असताना ज्या कोकणातून बहुसंख्य आपल्या या सभागृहामध्ये आता आमदार नसले तरी आमचे साटमजी आमच्या कोकणातले आहेत, सुनील शिंदेजी आहेत, आमच्या प्रभूजी आहेत, सगळे बहुसंख्य आमदार आमच्या कोकणातले आहेत आणि पुढच्या महिन्याला गणपतीसाठी कोकणात जाणार आहेत, सिंधुदुर्गात आणि रत्नागिरीमध्ये जाणार आहेत.
विचारवंत आणि अभ्यासू असं का? अधिवेशनाच्या त्रास.
अध्यक्ष महोदय, तिथे जात असताना त्या त्या शहरामध्ये किंवा सिंधुदुर्गामध्ये असेल, रत्नागिरीमध्ये असेल, अध्यक्ष महोदय, ज्या ज्या शहरांमध्ये नगरपंचायती आहेत त्या शहरांमध्ये जो भार पडणार आहे आणि त्याचबरोबर तिकडे असलेल्या पायाभूत सुविधांच्या बद्दल प्रामुख्याने मला काही मुद्दे अध्यक्ष महोदय इथे उल्लेख करायचे आहे. अध्यक्ष महोदय, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आठ नगरपंचायती आहेत, नगरपंचायती आहेत. त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये कणकवली, देवगड आणि वैभववाडी नगरपंचायती येतात. वैभववाडी आणि देवगड नगरपंचायत अध्यक्ष महोदय हे गेल्या तीन वर्षामध्ये स्थापन झाले आणि कणकवली त्याच्या अगोदरची अगोदरची नगरपंचायत आहे. अध्यक्ष महोदय, आज ह्या नगरपंचायतीची अवस्था किंवा इकडे असलेली कर्मचाऱ्यांची संख्या असेल किंवा इकडे उपलब्ध असलेली निधी असेल, ह्याबद्दल शासनाने प्रामुख्याने त्याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, नुसतं नगरपंचायती आपण स्थापन केल्या पण त्या त्या नगरपंचायतीमध्ये पुरे कर्मचारी तरी आहेत का, प्रामुख्याने सीओ तरी आहेत का? अध्यक्ष महोदय, देवगड असेल, वैभववाडी असेल आणि कणकवली याच्यामध्ये एकच सीओ आहे अध्यक्ष महोदय, आणि सगळे ते सीओ अर्धे त्याच्यामधला तो एक सीओ तीस दिवसामध्ये अठ्ठावीस दिवस सुट्टीवर असतो, म्हणून सगळा भार आमच्या त्या कणकवलीच्या त्या दुसऱ्या सीओवर येतो आणि साधं घराच्या परवाने पण घ्यायचे असतील वैभववाडी किंवा देवगडच्या लोकांना तर त्यांना कणकवलीकडे जायला लागतं अध्यक्ष महोदय. म्हणून प्रामुख्याने आपण जे नगरपंचायती स्थापन इथे केल्यात अध्यक्ष महोदय, ह्याही बाबतीमध्ये शासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि ह्याबद्दल काहीतरी केलं पाहिजे. नाहीतर नुसतं आपण नगरपंचायतीच्या निवडणुका जिंकल्या त्याबद्दल आपण पाठीवर थाप मारून घेता, पण त्यापुढे त्या नगरपंचायती कशा चालतायत, तिथे नागरी सुविधा भेटतायत का, याही बद्दल अध्यक्ष महोदय थोडी चर्चा आणि विचार झाली पाहिजे आणि निर्णय झाला पाहिजे. बाबतीमध्ये शासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि ह्याबद्दल काहीतरी केलं पाहिजे. नाहीतर नुसतं आपण नगरपंचायतीच्या निवडणुका जिंकल्या त्याबद्दल आपण पाठीवर थाप मारून घेता, पण त्यापुढे त्या नगरपंचायती कशा चालतायत, तिथे नागरी सुविधा भेटतायत का, याही बद्दल अध्यक्ष महोदय थोडी चर्चा आणि विचार झाली पाहिजे आणि निर्णय झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, तिसरा विषय जी मी उल्लेख इथे करणार आहे, कणकवली नगरपंचायतीमध्ये अध्यक्ष महोदय खरं म्हटलं तर हा फार गंभीर विषय आहे. आमचे राज्यमंत्री साहेब रणजित पाटील साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांच्या निगडीत हा विषय म्हणून मुद्दाम उल्लेख करतो. अध्यक्ष महोदय, आमच्या कणकवली नगरपंचायती किंवा शहरामध्ये जवळपास चौदा हजारची लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये पार्किंगचा एक प्रस्ताव किंवा रिझर्वेशन पार्किंगचा प्रस्तावित आहे, जिथे विकास करण्याचा संबंधित आमच्या रणजित पाटील साहेबांकडे त्यांच्याकडे एक मीटिंग त्यांच्या दालनामध्ये जवळपास दिनांक बारा चार दोन हजार पंधराला सतराला झाली, त्याचे मिनिट्स माझ्या हातात आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आमच्या मंत्री महोदयांच्या समोर माहिती देत असताना जे खाजगी विकासकाच्या माध्यमातून जे काही हे पार्किंग विकसित होत होत आहे किंवा होणार आहे, त्यांनी आमच्या मंत्री महोदयांना जी काय माहिती दिली आहे ती खरं म्हटलं तर त्यांना दिशाभूल करण्याची माहिती अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, त्यांना असं सांगितलं गेलं त्या त्यांच्या मिनिट्समध्ये किंवा त्या मीटिंगमध्ये की मंजूर विकास नियंत्रण नियमावली तरतुदीनुसार पाचशे चौरस मीटरचे व प्लस एरिया बांधकामासाठी अग्निशमन विभागाचा ना हरकत दाखला आवश्यक असल्याचे मुख्याधिकारी यांनी सांगितले. सदर विषय सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यावर इमारतीचे ज्योतिर ज्योतिष क्षेत्र पाचशे चौरस मीटरच्या वर असल्यास त्याला अग्निशमन विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र आवश्यक राहील. तथापि इमारतीचे ज्योतिष क्षेत्र पाचशे चौसष्ट मीटर मीटरपेक्षा कमी असल्यास नियमानुसार अग्निशमन विभाग ना हरकत प्रमाण आवश्यक असणार नाही असं आपल्या बैठकीत ठरले आहे मंत्री महोदय. पण मंत्री महोदय, आपल्याशी एक माहिती जी मुद्दामून लपवण्यात गेली ती अशी आहे की खाजगी विकासकांनी आपल्याला माहितीच दिली नाही की ह्या इथे पार्किंगचा जो प्रस्ताव आहे तो ग्राउंड प्लस मायनस दोनचा आहे, म्हणून इथे तिथे मल्टी स्टोरेज बेसमेंट असणार आहे. मंत्री महोदय, माझ्याकडे सुप्रीम कोर्टची ऑर्डर आहे, तिथे जिकडे जिकडे मल्टी स्टोरेज बेसमेंट असेल तिथे एनओसी बंधनकारक आहे. ही माहिती आपल्याला सांगितली नाही मंत्री महोदय. उद्या त्या बेसमेंटमध्ये त्या पार्किंगमध्ये काय चुकीचं घडलं तर सगळी जबाबदारी आपल्यावर येईल. आपण उद्या कोण कोर्टात चुकीचा गेलो मुद्दा कोण गेलं तर ते उद्या आपल्या मंत्रिपदाला पण धोका येईल. जसं आमच्या माननीय मुख्यमंत्रींना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की त्यांच्या सरकारवर अदृश्य हातांचे साथ आहे, लक्ष आहे, म्हणून आपल्या मल्टी स्टोरेज बेसमेंट असेल तिथे एनओसी बंधनकारक आहे. ही माहिती आपल्याला सांगितली नाही मंत्री महोदय. उद्या त्या बेसमेंटमध्ये त्या पार्किंगमध्ये काय चुकीचं घडलं तर सगळी जबाबदारी आपल्यावर येईल. आपण उद्या कोण कोर्टात चुकीचा गेलो मुद्दा कोण गेलं तर ते उद्या आपल्या मंत्रिपदाला पण धोका येईल. जसं आमच्या माननीय मुख्यमंत्रींना मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की त्यांच्या सरकारवर अदृश्य हातांचे साथ आहे, लक्ष आहे, म्हणून आपल्याला मुद्दामून हे उल्लेख आपल्या समोर आणतो ताकी उद्या आपलं मंत्रिपद धोका धोक्यात येता कामा नये. आपण ह्याच्यावर लक्ष घाला. हे जे मुख्याधिकारी मुख्याधिकारी आहेत, जे अनिरुद्ध तावडे नाव आहे ह्यांचं, तावडे नाव आहे ह्यांचं, ही सगळी माहिती आपल्याकडून लपवत आहेत मंत्री महोदय. जे तावडे साहेब आहेत त्यांना आम्ही सतरा मधून अध्यक्ष महोदय पंधरा नगरसेवकांनी त्यांना पत्र लिहिलेलं आहे की आम्हाला ह्या पार्किंगचा विरोध आहे, आपण या संबंधित आमच्याबरोबर मीटिंग लावा, आमच्याबरोबर बसा. कुठल्याही लोकप्रतिनिधींना ते समोर बैठकीसमोर पण येत नाहीये.
आमच्या समोर आमदार म्हणून पण मी पत्र लिहिलं मंत्री महोदय, तरीही आमच्या समोर यायला तयार नाहीये. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना मुद्दामून थोडं तावड्यांची अजून थोडी उल्लेख अजून थोडी माहिती एक दोन मिनिटात करतो आणि उल्लेख संपवतो, कारण माहिती असली पाहिजे ना की सीओ कसे वागतात. अध्यक्ष महोदय, काही महिन्या अगोदर आमच्या वैभववाडीमध्ये स्ट्रीट लाईटचं एक टेंडर निघालं. स्ट्रीट लाईटचं काम त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टनी पूर्ण केलं. कॉन्ट्रॅक्ट पूर्ण केल्यानंतर साधारण त्या कॉन्ट्रॅक्टरची अपेक्षा होती की शासनाकडून त्यांना पैसे जे काय त्यांना देण्यात यावं वर्क ऑर्डरचे. अध्यक्ष महोदय, दोन दिवस झाले, चार दिवस झाले, तो कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर बिचारा त्या सीओकडे गेला की बाबा माझे प्रस्तावित पैसे तुम्ही द्या. ते तावडेजी त्यांना द्यायला तयार नाही. जेव्हा मी त्या कॉन्ट्रॅक्टरनी मला फोन केला, कॉन्ट्रॅक्टरनी मला माहिती अशी सांगितली मंत्री महोदय की त्यांनी सांगितले, तावडेजींनी सांगितलेले आहे, जोपर्यंत माझ्या खिशात तुम्ही भरणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला वर्क ऑर्डर देणार नाही. म्हणजे असा भ्रष्टाचारी अधिकारी, असा भ्रष्टाचार करणारा अधिकारी अगर सीओ म्हणून असेल, तो आमच्या कणकवलीकरांच्या जीवनाशी खेळत असेल तर त्याला त्या पदावर राहण्याचा अधिकार आहे का? हा मंत्री महोदयांनी कृपया ह्याच्यावर लक्ष घालावं. आणि माझ्या ह्या तिन्ही विषय अध्यक्षमध्ये एक वाक्य संपवतो की हे सगळे जे नगरपंचायती तुम्ही नवीन बनवलं आहे, ह्या चर्चेच्या माध्यमातून आपल्याला एवढंच विनंती करतो की आम्ही जे जे मुद्दे आपल्यासमोर इथे मांडतोय, जी जी काही निधीची अपेक्षा ठेवतोय, कृपया ह्या माध्यमातून त्यांना तुम्ही मदत करावी, कर्मचारी द्यावी. अशा पद्धतीने भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना तुम्ही पाठीशी घालू नये. रणजित पाटील साहेब, तुम्ही एक सक्षम मंत्री आहात, म्हणून तुम्ही ह्याच्यावर काही ना काही योग्य कारवाई कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
धन्यवाद. संजय केळकर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नितीन.
अध्यक्ष.